सर्व फॅमिली गाडीमध्ये आहेत, आम्ही बाईकवरून जातोय. रात्रीचा 1 वाजलेला आहे. आम्ही निघालेलो आहोत माहूरला, नांदेड तालुक्यातील माहूरगड येथे. फॅमिली कामानिमित्त आम्ही माहूरला गेलो होतो. हाय, नमस्कार फ्रेंड, माझे नाव Jaipal gajesinh आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आम्ही आलो आहोत सुंदर अशा ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील माहूरगडला. आई रेणुकामाता संस्थान माहूरगड साडेतीन शक्तिपीठापैकी एक महत्त्वाचे पीठ म्हणून माहूरगडला ओळखले जाते. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आई रेणुकामाता संस्थान बघूया, हे सर्व मी तुम्हाला दाखवतो. या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेणुका मातेच्या पायथ्याशी आलेलो आहोत. हा पार्किंग एरिया आहे, आपण बघू शकता.
हो का, इथं घ्यायला यायचं का?
चला तर आपण जाऊया वर. सर्व फॅमिली पुढे गेलेले आहेत. हा रेणुका मातेच्या पायथ्याशी असलेला एरिया आहे. आपल्याला वरी जाण्यासाठी पायऱ्याने जावे लागेल. आपण बघू शकता, हे बघा फॅमिली मेंबर फोटो काढतायत, पायऱ्याने पळतायत वरी.
आई जाऊ दे. असं तुझ्या व्हिडिओ मध्ये
ही आहे माझी आत्या, हिने ओटीचे सामान घेतले आणि निघतोय आम्ही वरी. येथे भाविक येतात, काही भाविक नवस बोलण्यासाठी येतात किंवा काही भाविक नवस फेडण्यासाठी येतात. हे जे बघताय आपण, हे संस्थान यादव काळातील देवालय आहे. आपण रेणुका मातेच्या पायथ्याशी आलेलो आहोत. माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली. आदिमाया आदिशक्ती ची जी साडेतीन पीठं महाराष्ट्रामध्ये आहेत त्यापैकी हे एक मूळ पीठ आहे. मूळ पीठ कोरी भूमिका, तेथे नांदे देवी रेणुका.
लावण्य रत्नचंद्रिका ही मूळ सृष्टीची रंभा. भगवान विष्णूंनी या ठिकाणी तपश्चर्या करून सजीव सृष्टीची निर्मिती तत्व आहे हे जाणून घेतले आणि त्याप्रमाणे कार्य पुढे केले. भगवान परशुराम अशी आज्ञा झाली की जे रेणुका माता आहे ही परशुरामांची आई. रेणुका माता ही कोणत्या आईच्या पोटी जन्म घेतलेला नाही. श्री रेणू राजा यज्ञ करत असताना त्या अग्निकुंडातून उत्पन्न झालेली ती शक्ती आहे. ती शक्ती परत जी अग्नीमध्ये विलीन झाली ते संस्थान म्हणजे माहूरगड.
खवा आहे, प्रसाद म्हणून पहा. किती करू आई? अर्धा किलो करू. चला, नंबर 1 खवा आहे, प्रसाद म्हणून पहा. नाही, पाहून जा फक्त प्रसाद म्हणून. घरगुती पेढा आहे. नंबर 1 खवा आहे, प्रसाद म्हणून पहा. कलेचा कंद पहा, गावरान दुधाचा आहे, कमी साखरेचा आहे. आवडला तर नाही, कमी साखर आहे, एकदम कमी गोडाचे. अर्धा किलो पावशेर ताई.
दादा
ताई किती करू? हा देऊ ना, ठीक आहे. 120 आहे, 100 द्या.
डॉली घरच्या पायऱ्या चढू शकत नाही आणि येथील 250 पायऱ्या चढल्यानंतरही तिच्या चेहऱ्यावरती आनंद होता. हा आनंद नवीन काहीतरी बघायला भेटतोय याचा आहे. हा बघा महिला मंडळ पायऱ्या चढून दमलाय. येथील रेणुका मातेचा मोठा उत्सव हा आश्विन महिन्यामध्ये असतो. आश्विन महिन्यामध्ये घटस्थापना करून छबिना निघतो आणि नंतर पुरणपोळीचा हा महानैवेद्य देवीला दिला जातो. त्यानंतर पानाचा विडा म्हणजेच तांबूल असे म्हणतात. तांबूल हा का प्रकार आहे हा मी पुढे तुम्हाला दाखवतोच. हा तांबूल प्रत्येक भाविकास प्रसाद म्हणून देण्यात येतो.
घ्यायला काही
व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे आपल्याला तांबूल म्हणजे काय हे समजेल. येथे सर्वात मोठा उत्साह म्हटलं की नवरात्रचा दिवस आणि परशुरामांचा जन्मदिवस येथे फार मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. रेणुका मातेच्या देवस्थानापासून 100-150 पायऱ्या उतरल्यानंतर परशुरामांचे मंदिर आहे. ज्या स्थानावरून भगवान परशुरामांना आईचे दर्शन झाले ते स्थान म्हणजे परशुरामाचे मंदिर.
एकच पाणी धरला होता. काय केलं? वजन भाषण किती केला?
हा जो लाईटीचा प्रकाश दिसतोय हा अनुसया मातेचा मंदिर आहे. हे हो, हो, हो. तुला काय घ्यायचंय? काय घ्यायचं तुला? तुला हा हेलिकॉप्टर आता जाताना घ्यायचं. तुला एक, हा तुला एक. बर, तुला दोन, हा तुला एक. हा
तुला घ्यायचं, काय घ्यायचं तुला?
आणि मग अनेक दोन घेऊ. हा हेलिकॉप्टर या रस्त्याच्या बाजूला आहे. हा.
व्हिडिओ होता ना? तुला आठवतं का तुझा एक व्हिडिओ होता असा इकडे तुला दाखवतो.
हम्म? काय आणलास प्रसाद? अरे कपड्यावर सांडलं बघा हो का माझ्या. काय?
हो का, हो का?
ती एक असं होतं ना पहिलं ते डॉली परत यायला व्हिडिओची.
घे. कितीला विशाल? 20 वाला घे. खा खा. थांब थांब.